दिवंगत अभिनेते laxmikant berde म्हणजे एक असं नाव जे आपल्यापैकी कोणीच कधीच विसरू शकत नाही. त्यांनी नेहमीच आपल्या अभिनयाच्या खास शैलीने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. आजही प्रेक्षक तितक्याच आवडीने आपल्या लाडक्या लक्षाचे सर्व सिनेमे पाहतात. तर त्यांच्या आयुष्यातील कठीण प्रसंगात त्यांना साथ लाभली होती ती त्यांची पहिली बायको roohi berde. दूरदर्शन सह्याद्रीला दिलेल्या मुलाखतीत स्वतः लक्ष्या मामा रुही यांच्याबद्दल बोलताना भावूक झाले होते. ते म्हणाले होते की त्यावेळी माझं नाव व्हायला लागलं होतं आणि हळूहळू चांगली कामं मिळू लागली होती. तेव्हाच माझी आई गेली आणि मी घरी बसून होतो. तर बाबा म्हणाले की शो मस्ट गो ऑन, तू गेलं पाहिजेस, कामं केली पाहिजेस. जेव्हा बाबा गेले तेव्हा मी स्टेजवरच होतो. टूरटूरचा प्रयोग सुरू होता आणि इंटरवलमध्येच कळलं की बाबा गेलेत. पण वडिलांचे ते शब्द आठवले की शो मस्ट गो ऑन. पण हे दुःख घेऊन विनोदी नट स्टेजवर असतो तेव्हा खूप प्रॉब्लेम होतात आणि हे प्रॉब्लेम मला कधीही जाणवू नाही दिले. सतत स्वतः हसत राहिली आणि मला हसत ठेवलं ती म्हणजे माझी बायको रुही. ती तीन महिन्यांपूर्वी गेली आणि तेव्हा मात्र मला माझं जहाज बुडल्यासारखं वाटलं, थोडा हललो मी, अशा शब्दात स्वतः laxmikant berde रुही यांच्याबद्दल बोलताना भावूक झाले. laxmikant berde यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.